नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर महाविकास आघाडीतून अहमदनगर शहरातील कल्याण रोडवर प्रचार फेरी काढण्यात आली होती. या प्रचार फेरी दरम्यान कल्याण महामार्गावरून एक कुटुंब आपल्या गाडीतून प्रवास करत असताना त्यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीत एक महिला जखमी झाली असून दोन जणांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावरून राजकीय आरोपपत्र सुरू झालं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सभेला पोहोचले आहे. महाविकास आघाडीने शिवाजीनगर उपनगर भागामध्ये प्रचार फ्युचर आयोजन करण्यात आलं होतं. ही प्रचार फेरी नगर कल्याण महामार्गावरून जात असताना स्विफ्ट गाडीतून कुटुंब प्रवास करीत होतं. या गाडी चालवताना हॉर्न वाजवल्यामुळे संतपलेल्या कार्यकर्त्यांनी कुटुंबावर हल्ला केला. नंतर त्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत शोभा कदम ही महिला गंभीर जखमी झाली असून जखमी जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणावरून आरोपपत्र सुरू झालं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार हे खुलेआम धमकी देत आहेत. यामुळे कार्यकर्त्यांचं मनोबल वाढला आहे. म्हणून गेल्या तीन ते चार दिवसांपासून असे प्रकार वाढत चालले आहे. या विरोधात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करू, असं भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी सांगितलं. मात्र हा प्रकार पुढे घडला हे मला माहीत नाही. मात्र हातात सत्ता असल्यामुळं आम्हाला त्रास देण्याचं काम सध्या जाणीवपूर्वक सुरू असल्याचं महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी केलं आहे.
आज अहिल्यानगर येथे जी घटना झालेली आहे, सर्वात प्रथम मी सर्व महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने याचा निषेध व्यक्त करतो. ज्या घटना मागच्या तीन दिवसापासून घडत आहेत या अहिल्यानगरमध्ये, पोलिसांना धमकवण्याचं काम केलं जात आहे, सुशासन राहिलेलं नाही. आणि हेच आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या नेतृत्व आज पोलिसांना धमक्या देतोय, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळं त्या नेत्यांचे कार्यकर्ते मध्ये अशी भावना जर तर्मान तयार झाली असेल की जर आमचा नेता पोलिसांना धमकवतो तर आम्ही काही करू शकतो. आणि याचाच परिणाम आज तुम्हाला पाहायला मिळाला की एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आपल्या दैनंदिन रस्त्यावर जात असताना प्रचाराच्या रॅलीमध्ये थांबून महिलेला पंधरा वीस लोक येऊन मारहाण करतात भर बाजारामध्ये. ही अहिल्यानगरमध्ये घडणारी राजकीय लोकांकडून जी पहिली घटना आहे. जर कोणाला असं वाटत असेल की इथं मुजोरी केलेली चालते, इथं दडपशाही चालते, तर याचं उत्तर जनता तेरा तारखेला देईल. आणि माझी विनंती आहे समस्त अहिल्यानगरच्या जनतेला की मागच्या तीन दिवसामध्ये हे जे घटना तुमच्या पुढे घडतायत, आज तरी ठीक आहे की एक वयोवृद्ध, तर मी त्या आजीला भेटून आलो, ती अतिशय घाबरलेली आहे आणि तिच्या मुलाशीही मी बोललो.
तर अशा प्रकारे कार्यकर्ते जर बेफान सुटले, राजकारणामध्ये नेत्यांची जबाबदारी असते कार्यकर्त्यांना नियंत्रण ठेवण्यामुळे, पण जर कार्यकर्त्यांसमोर नेता अशा प्रकारचं प्रदर्शन पोलिसांच्या विरोधात किंबहुना असे लूज कमेंट करत असेल तर कार्यकर्त्यांचं मनोबल वाढल्यामुळं असे परिणाम सर्वसामान्य जनतेला भोगावे लागतात आणि हे अहिल्यानगर कधीही सहन करणार नाही हे मी स्पष्टपणे सांगतो. याची लेखी तक्रार आम्ही निवडणूक आयोगाला देणार आहोत की हे जे मागच्या आठवड्यापासून या नगर जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे राजकारणाच्या नावाखाली, याच्यावर निवडणूक आयोगाने दखल घ्यावी ही माझी विनंती राहील.
नाही, मारहाणीचा काही संबंध नाही. आता प्रचाराच्या दरम्यान आता मारहाणीचं काय, मीच आत्ता आलोय भाषण केलं आणि मारहाणीचं काय, इथं तर शांततेत ना. इथं बघितलं कुठं काय आहे का? हे असे आरोप करतात राव, बघितलं ना आमच्यावर आरोप, आम्हालाच त्रास देऊन आमच्यावर आरोप, हा आमच्या आम्हाला त्रास देऊन आमच्यावर आरोप. आमच्या सरपंचाला, आपल्या चिचुंडी पाटीलच्या सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, बाहेर हो सरपंच, ते केलं. आमच्या त्या येस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडे सरांचं हॉटेल, चला आपल्या आपल्यातला एक सहकारी लोकसभेच्या निवडणुकीला लढितोय म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिलंय. तिथं आमच्या राहुल झावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे वीस हजार रुपये खिशात होते, ते साठ हजार रुपये काढले आणि म्हणले लिहून द्या. निलेश लंकेचे प्रचाराचे पैसे वाटीत होते, दम दिला. ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं सहा वाजता उचलून नेले बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी, पोलीस स्टेशनला बसून ठेवले. आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, पण ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना, मी बोलणार ना. पण जे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना, काही पोलीस कर्मचारी आमचे, आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे सहकारी, पण या अधिकारी लोकांनी आम्हाला बऱ्याच अधिकारी लोकांनी त्रास दिला, त्यांच्याबद्दल बोललो. असं स्वतः यांचीच गुंडगिरी, दहशत, पोलीस बळाचा वापर करतात, महसूल विभागाचा वापर करतात, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात आणि आम्हाला सांगतात ही आम्ही गरीब माणसं आहे हो साहेब, तुम्हाला माहित नाही करावं.
कशामुळे असं होतं काय?
आता सत्तेचा गैरवापर ना, सत्ता कशी आहे बघितलं ना, एवढं मोठं पद आहे राव त्यांच्याकडं, काहीतरी महसूल मंत्री पद आहे, महाराष्ट्रात सरकार त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे ना. आणि मोठ्या लोकांना लोक ऐकतात ना, आम्ही गरीब लोक आहेत ना, आमचं कोण ऐकणार आहे? पण विजय आमचाच आहे हा साहेब.
हॅलो, मी मयूर कदम. मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडीत आहे ना यांना आणायला गेलतो. तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती. एक जण गाडीला आडवा झाला, त्याला म्हणलं बाजूला सरक, दारू प्यालेला होता. त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला. बाकीचे बी पाच पंचवीस जण आले, त्यांनी बी मारलं. माझ्या आईला एवढं लागलेलं आहे इथं बघा, जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत, डोक्यातून रक्तबंबाळ झालेली आहे, सहा टाके आहेत.
तर ही कोणची दहशत आहे? निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या. मग हेच माझं सांगणं आहे सगळ्या पब्लिकला.
बायकोवर पण हात उचललेला आहे, बहिणीवर पण उचललेला आहे.
बायकोवर पण हात उचललाय, माझी बायको आहे, बायकोवर बहिणीवर हात उचललाय, सगळ्यांना मारलंय माझ्या घर. श्रीकृष्णनगर इथं आहे ना ही घटना झाली. तर ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना, आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना. तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये. बघा आता तुम्ही काय करायचं ते. अवघड खेळ झालेला आहे लय. माझ्या आईला लय मार लागलेला आहे. मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर. सर.
श्री शिवाजीनगरवरून आम्ही श्रीकृष्णनगरकडे चाललो होतो. चालता चालता प्रचार चालू होता, तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभा होता, बाकी सगळे प्रचारासाठी पुढे गेलते. तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली, हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला व्हा. तर त्यांनी अं, शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले. तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर, माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे, साडी सगळं रक्तबंबाळ झाली. हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे ना याच्यावर.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.